अंतर्गत आजचा मला बोलत्या विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी आता सहावी शिकते. आजच्या मला बोलून त्या अंतर्गत मी विषय घेतला आहे कपडे. कपड्यांना मराठीमध्ये वस्त्र म्हणतात व आपल्या व आपल्या भाषा आहेत, त्यांच्या त्या भाषांमध्ये वेगवेगळे संत होऊन गेले आहेत. जसे की बंजारा भाषेमध्ये सेवालाल महाराज होऊन गेले आहेत, मराठी भाषेमध्ये शिवाजी महाराज होऊन गेले आहे व व मुस्लिम भाषामध्ये अल्लाह हे गे- होऊन गेले आहेत. आणि बंजारा भाषामध्ये आधी आधी सेवालाल महाराज होते तेव्हा बाया बाया काचळी फेट्या पेरायचे व माणसं धोतर टोपी घालायचे. आणि शिवाजी महाराजांच्या काळात बाया लुगडं घालायचे व माणसं धोतर टोपी किंवा पटका घालायचे. आणि आपल्या आत्ताच्या काळात आता वेगवेगळे वस्त्र आले आहेत. आता बाया जीन्स टॉप घालत आहे व मुलींनाही वेगवेगळे कपडे आले कपडे आले आहेत, वेगवेगळे वस्त्र आले आहेत. खूप सारे वस्त्र आहेत, जसे की पॅन्ट, शर्ट, जॅकेट असे वेगवेगळे वेगवेगळे वस्त्र आले आहेत. श क डॉक्टरांचे वेगळे कपडे, कलेक्टरांचे वेगळे, असे वेगवेगळे क्षेत्रातले वेगवेगळे कपडेही आले आहेत. आता आपल्या जगात खूप सारे कपडे झालेत आहे झाले आहेत. एक एक कापसापासून ते कपडा कपडे शिवीपर्यंत क कापसाची कपड्याची कशी प्रक प्रक्रिया होते ते आपल्याला कळते. व कापूस हा माणसाला फ फक्त तीन व फक्त माणसाला तीन वस्तूंची गरज असते, जसे की अन्न, वस्त्र, निवारा. मी वस्त्र वस्त्राविषयी सांगू शकते. वस्त्र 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 को कोणतंही असू, फाटकं कानी असू, पण ते आपल्याला अंग झाकायला पुरतं आणि आपल्याला आपल्याला बेडशीट मिळाली तर आपल्याला गरमही वाटतं. धन्यवाद.